नमस्कार, माझं नाव श्रिया शशिकांत साखरले. आपल्यासमोर मी एक स्वरचित कविता सादर करत आहे. ही स्वरचित कविता उमलत्या कळ्या या यूट्यूब वाहिनीसाठी चित्रित करण्यात येत आहे. कवितेचं नाव आहे स्वप्नांचं जग. स्वप्ने बघायचीच असतील तर बघू उघड्या डोळ्यांनी. स्वप्ने बघायचीच असतील तर बघू उघड्या डोळ्यांनी. हे आयुष्य सजवू सुंदर सुंदर स्वप्नांनी. या आयुष्यात वेचू स्वप्नरूपी कोमल फुले. या आयुष्यात वेचू स्वप्नरूपी कोमल फुले. या स्वप्न जगात भान हरपेल आपले. अलगद तयार होईल स्वप्नांची सुंदर बाग. अलगद तयार होईल स्वप्नांची सुंदर बाग. लगेच निघून जाईल मनातला कडवट राग. या स्वप्नांच्या फुलांनी अवघी बाग फुलेल. या स्वप्नांच्या फुलांनी अवघी बाग फुलेल. तेव्हा कुठे आपल्याला स्वप्नांचे मोल कळेल. या स्वप्न बागेत मिळेल आपणास एकांत. या स्वप्न बागेत मिळेल आपणास एकांत. फुलांच्या सुगंधाने मन होईल शांत. या स्वप्न बागेत येईल आनंदाला उधाण. या स्वप्न बागेत येईल आनंदाला उधाण. आपल्या आनंदाला अजिबात नसेल प्रमाण. खूप अनोखी आहे ही स्वप्नांची दुनिया. खूप अनोखी आहे ही स्वप्नांची दुनिया. या स्वप्न जगात एकदा तरी जाऊया. या स्वप्न जगात एकदा तरी जाऊया. धन्यवाद.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी उमलत्या कळ्या या चॅनलला नक्की subscribe करा आणि हो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.